तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांच्या अखत्यारीतल्या नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांवर नाराज आहेत अशी माहिती आहे. राज्यातील वेगवेगळ्या केंद्र सरकार प्रायोजित योजना प्रभावीपणे राबवण्यात नगरविकास विभागाचे अधिकारी अपयशी ठरल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या अखत्यारीतील नगरविकास विभागाबाबतची नाराजी फडणवीसांनी शुक्रवारी सह्याद्री इथं झालेल्या एका आढावा बैठकीत व्यक्त केली आहे अशी सूत्रांची माहिती आहे. मात्र यावेळेला बैठकीत एकनाथ शिंदे मात्र उपस्थित नव्हते अशी ही माहिती समोर येते. एकीकडे सरकारी योजना या प्रभावीपणे राबवण्यात पूर्ण खातच अपयशी ठरतंय असं म्हणत त्यांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी आपली नाराजी या अधिकाऱ्यांसमोरच मांडलेली आहे अशी माहिती मिळते. मात्र या बैठकीमध्ये स्वतः या खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे हे मात्र उपस्थित नव्हते. तर अधिकाऱ्यांवर मात्र चांगले ताशेरे ओढलेले आहेत आणि खडे बोल सुनावलेले आहेत की केंद्रातल्या या योजना प्रभावीपणे राज्यात राबवल्या जात नाहीयेत.
नुसते कागदावर कामं काढली आहेत, प्रत्यक्ष कामाचा पत्ता नाही. 2 लाख कोटी रुपयांची कामं आपल्या नगरविकास मंत्र्यांनी ठेकेदारांना परस्पर दिलेली आहेत. काही आता पत्ता रेकॉर्ड महापालिकेत त्याचा नाही, पण ॲडव्हान्समध्ये दलाली घेतली आहे, कमिशन घेतलं आहे 25%, म्हणजे किती हजार कोटी त्यांनी घेतले. हा केंद्राचा पैसा आहे, राज्याचा पैसा आहे हे बोलत नाही, हा जनतेचा पैसा आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भ्रष्टाचाराचं नाव काढल्यावर त्यांचा आत्मा तीळ तीळ तुटतो. भ्रष्टाचार आजचा काढतात, त्याचा काढतात, 50 वर्षापूर्वीचा काढतात. अरे तुमच्या नाकासमोर एक वर्षात भ्रष्टाचार सुरू आहे, तो काढा. नगरविकास मंत्र्यांना बडतर्फ करा आणि महाराष्ट्रासमोर एक नवा पायंडा पाडा.